आता ऊस पिकाचा विचार केला, आपल्याला ऊस पीक लावायचं आहे, अडसाली लावायचा असेल, पूर्व हंगामी लावायचा असेल, सुरू लावायचा असेल, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या जमिनीची आरोग्य पत्रिका आपल्याकडे पाहिजे, म्हणजे आपल्या जमिनीचं, आपल्या मातीचं माती परीक्षण केलेलं असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. म्हणजे आता जर मी विचारलं तर एक दोन सुद्धा हात वरती येणार नाहीत, आपल्या जमिनीची मातीचं परीक्षण केलेलं आहे का असं विचारलं तर, कारण 1, 2, 3% प्रमाण आहे. कृषी विभाग प्रयत्न करतंय, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट प्रयत्न करतंय, महाराष्ट्र शासन प्रयत्न करतंय, सगळ्या जे काही संस्था आहेत, NGO आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून माती परीक्षण केलं गेलं पाहिजे आणि माती परीक्षण आधारित रासायनिक खतांची मात्रा पिकाला दिली गेली पाहिजे. ह्याच्यावरती भरपूर प्रबोधन होतं शेतकऱ्यांचं, पण आणखीनही शेतकरी त्या माती परीक्षणाकडे व्यवस्थित पाहत नाही किंवा त्या नजरेनं पाहत नाहीयेत. सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, कारण जे मी सांगितलं की अपेक्षेपेक्षा जास्त आपण खाल्लं तर अपचन होतंय, तसं अपेक्षापेक्षा किंवा प्रमाणापेक्षा जास्त जर रासायनिक खतांची मात्रा दिली तर मातीचं आरोग्य खराब होतंय. मातीचं आरोग्य एकदा खराब झालं की ते 10-15 वर्ष माती परत उपदारी होत नाही किंवा परत चांगली तयार होत नाहीये. आणि प्रमाणापेक्षा जर कमी दिलं किंवा लागते त्यापेक्षा कमी दिलं तरी उत्पादन येत नाहीये. त्यामुळं माती परीक्षण केल्यानंतर आपली माती कोणत्या प्रकारची आहे, मातीचा आपला सामू किती आहे, मातीमध्ये क्षार किती आहेत, सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की आपल्या मातीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे. म्हणजे लक्षात घ्या, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजे काय आहे, जसं रावणाच्या बेंबीत अमृत होतं ना, तसं जमिनीच्या पोटातलं किंवा जमीन जिवंत कशी आहे किंवा जिवंत किती आहे, जमीन सुपीक किती आहे, हे जर पाहायचं असेल तर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे हा पाहायला पाहिजे. जे आता जो उत्पादन घेतलं ना शेतकऱ्यांनी, या शेतकऱ्यांचा जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे हा निश्चित 0.8%च्या पुढे असणार आहे. कारण आपल्या ऊसाचं उत्पादन जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे याच्यावरती ठरतं. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब 0.5% आहे ना, तुमचं ऊसाचं उत्पादन 50 टन 55 टन हे एवढंच असणार आहे, याच्यापेक्षा जास्त ऊसाचं उत्पादन येणार नाही. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब 0.4% आहे ना, 40-45 टन ऊसाचं उत्पादन, ह्याच्यापेक्षा जास्त येणार नाही. ह्याच्यापेक्षा जास्त उत्पादन आलं तर खूप लांब सत्कार होईल कुठेतरी दिल्लीमध्ये वगैरे, एवढं शक्यच नाही. म्हणजे हे शास्त्र आहे, विज्ञान आहे, लक्षात घ्या. जसं आपण आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जातो, बरोबर आहे ना, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टर गोळ्या देतात, सकाळ दुपार संध्याकाळ घ्या. त्या गोळ्या कशा घ्यायला सांगतात आपल्याला? जेवण करून घ्यायला सांगतात. काय जेवण करून घ्यायला सांगतात? छोटीशी गोळी असते, आपलं 80 किलो वजन असतं, पण ती छोटीशी गोळी सुद्धा काय करते, आपल्या 80 किलो वजनाला हलवून टाकते. का? ती गोळी केमिकलच्या घटकापासून बनलेली असते, त्या गोळीमध्ये एनर्जी असते, त्या गोळीमध्ये ताकद असते आणि ती गोळी पचवण्याची शक्ती आपल्या शरीरामध्ये पाहिजे, म्हणून आपल्याला काय करावं लागते, जेवण करून त्या गोळ्या घ्याव्या लागतात. तसंच रासायनिक खतं सुद्धा ही वेगवेगळ्या केमिकलच्या घटकापासून बनलेली असतात, ती पचवण्याची शक्ती आपल्या मातीमध्ये पाहिजे आणि ती ताकद मातीमध्ये कधी येते, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असेल तर. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब 0.8% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये 100 टन ऊसाचं उत्पादन हे सहज शक्य होत आहे. त्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवला गेला पाहिजे.
मग त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. सेंद्रिय कर्ब वाढवायचे असतील तर शेणखताचा आपल्याला वापर करायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय आहे, गाई गुरांचं प्रमाण कमी झालेलं आहे, शेणखत उपलब्ध नाहीये, गांडूळ खतांचा वापर करता येईल. मी तर एवढं सांगतो की तुम्ही काही वापरू नका, कुठलंही सेंद्रिय खत वापरू नका, काही करू नका. कमीत कमी ऊस तुटून गेल्यानंतर ऊसाचं राहिलेलं पाचट तरी जमिनीमध्ये कुजवा. 10 टनापर्यंत ऊसाचं पाचट भेटतं, कुजल्यानंतर ते 4-5 टनापर्यंत तुम्हाला सेंद्रिय पदार्थ जमिनीमध्ये मिळतात. आणि सलग तुम्ही 3 वर्ष ऊसाचं पाचट ठेवलं तर 0.3 ते 0.4% पर्यंत सेंद्रिय पदार्थ जमिनीमध्ये वाढतात. काही टाकू नका तुम्ही, म्हणजे जे उपलब्ध आहे ते तरी आपण जमिनीमध्ये त्याचा वापर केला तरी सुद्धा आपल्याला निश्चित जमिनीची सुपीकता ही काय होते, वाढते. आपण काय करतो, पाचट पेटवून देतो, पाचट पेटवून देतो. ह्याच्यामागे काय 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 बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की पाचट ठेवलं म्हणजे उंदीर होतात, साप होतात, हुमणी येते वगैरे वगैरे. त्या सगळ्या बंप गोष्टी आहेत, त्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. फक्त पाणी देताना 1-2 वेळेस सुरुवातीला त्रास होतो. पाचट तुम्ही व्यवस्थित सरीमध्ये दाबून घेतलं तर काही तिसऱ्या चौथ्या पाण्याला सुद्धा परत काय अडचण येत नाही. किंवा पाचट कुटी करून घेतली, त्यावरती कुजवणारे जीवाणूंचा वापर केला आणि युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला एक बॅग प्रति एक एकर, तर काय होतं आपल्याला पाचट काय होतं, लवकर कुजतं. पाचट मातीच्या आड जर गेलं तर 3 महिन्यामध्ये पाचट कुजतं. पाचट वरती राहिलं सरीमध्ये तर 2-2 वर्ष पाचट कुजत नाही, कारण पाचटामध्ये लिग्निन किंवा वॅक्स अशा प्रकारचे जे घटक असतात की ज्यामुळे पाचट कुजत नाहीये. त्यामुळे कमीत कमी पाचट जरी कुजवलं तरी आपल्या जमिनीची सुपीकता काय होते, चिरकाल टिकून राहते. तुम्ही पाचट जाळलं की काय होतं सांगतो, पाचट जाळलं काय होतं, 100% नत्राचा नाश, सेंद्रिय पदार्थ गेले. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जमिनीमध्ये असणारे सूक्ष्म जीवाणू. ह्या सूक्ष्म जीवाणूंचं काम काय आहे, जे आपण सेंद्रिय खतं टाकतो किंवा जे काही न कुजलेले पदार्थ शेतामध्ये टाकतो आणि रासायनिक खतांचा वापर करतो, ह्या सगळ्या गोष्टी पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम असतं जमिनीमध्ये असणारे सूक्ष्म जीवाणू. हे आपल्याला उपलब्ध करून देता येत नाही. उपलब्ध म्हणजे काय, समजा तुम्ही युरिया शेतामध्ये टाकला, त्याचं उपलब्ध व्हायला दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात होते, 7 दिवसापर्यंत हा कालावधी असतो की ते खत त्या पिकाला उपलब्ध होतं. तुम्ही आज युरिया टाकला आणि लगेच पिकावरून शोषण होत नाही. सिंगल सुपर फॉस्फेट तुम्ही शेतामध्ये टाकला, उपलब्ध व्हायचा कालावधी 1 महिन्याच्या पुढे आहे तो. त्यानं तुम्ही पालाशची बॅग टाकली शेतामध्ये, तो उपलब्ध व्हायचा कालावधी 40 ते 70 दिवसाचा आहे. म्हणजे ते तुम्ही शेतामध्ये टाकलं ते पिकाकडून लगेच शोषण होत नाही, त्याचं उपलब्ध घटकामध्ये रूपांतर व्हावं लागतं. आणि हे उपलब्ध घटकामध्ये रूपांतर करतात जमिनीमध्ये असणारे सूक्ष्म जीवाणू. सूक्ष्म जीवाणू जमिनीमध्ये जेवढे जास्त कधी होतील, जेव्हा तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर. सेंद्रिय कर्ब 0.3% आहे तर त्या जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंचं प्रमाण हे कमी असणार आहे. त्या जमिनीमध्ये रासायनिक खतांची कार्यक्षमता ही कमी असणार आहे. त्यामुळे जमिनीमध्ये जेवढा सेंद्रिय कर्ब जास्त, तेवढा जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंची संख्या जास्त, तेवढं त्या जमिनीमध्ये रासायनिक खतांची कार्यक्षमता जास्त. आता रासायनिक खतांची कार्यक्षमता म्हणजे काय, तुम्ही युरियाची एक बॅग शेतामध्ये टाकली, त्याचा फक्त 20%च वापर त्या शेतामध्ये होतो किंवा त्याचं शोषण पिकाकडून होतं, लक्षात घ्या.
म्हणजे तुम्ही 100 किलो जर म्हणजे 2 बॅग शेतामध्ये टाकला, 20 किलोच युरियाचा वापर पिकाकडून शोषण होतं, बाकी सगळं त्या हवेमध्ये किंवा त्या पाण्यामार्फत ते शेताच्या बाहेर जातं. तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं शेतामध्ये, 15 ते 20% वापर होतोय, म्हणजे 2 बॅग टाकले की 20 किलोच फक्त शोषण होतंय. पालाशची तुम्ही बॅग टाकले शेतामध्ये, 2 बॅग टाकले, <coughs> 100 किलो टाकलं, 40 ते 60% फक्त त्याचा वापर होतोय, बाकी काय होतं मातीमध्ये फिक्स होतं. ह्यामधले 2 अन्न घटक, फक्त नायट्रोजन जो आहे नत्र युरिया, तो काही त्या पिकापर्यंत वाहून जाऊ शकतो, पण स्फुरद आणि पालाश ह्या 2 अन्न घटकाला तर मी म्हसोबाची उपमा देतो नेहमी. हे तुम्ही जिथं टाकलं ना तिथंच थांबतं, ते काय कुठं जात नाहीये, त्याला कशाची आवश्यकता नाहीये. त्यामुळे ते मुळाच्या सानिध्यामध्ये देणं गरजेचं आहे. आणि सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये नसेल तर हे अन्न घटक त्या मातीमध्ये फिक्स होतात, ते पिकाला उपलब्ध होत नाही, ते स्थिर राहतात. ते पिकाला उपलब्ध करून द्यायचे असेल तर सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये वाढला गेला पाहिजे. आणि हे जे अन्न घटक आहेत हे उपलब्ध करून देणारे जीवाणू हे आपल्या त्या मातीमध्ये दिले गेले पाहिजेत. आपली खोल काळी माती आहे किंवा आपली काळी माती आहे, ज्या दगडापासून माती बनलेली आहे त्या दगडामध्ये पालाचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये पालाचं प्रमाण जास्त येतं. आपण 1966 सालापासून सिंगल सुपर फॉस्फेट वापरतोय, जो मातीमध्ये फिक्स झालेला आहे. माती परीक्षण केल्यानंतर याचं जे प्रमाण आहे ते मध्यम ते जास्त कॅटेगरीमध्ये येतं, पण ते पिकाला उपलब्ध होत नाही. ते उपलब्ध करायचं असेल तर सेंद्रिय कर्ब वाढला गेला पाहिजे, स्फुरद उपलब्ध करून देणारे जीवाणू तिथं वाढवले गेले पाहिजेत. तर या सगळ्या गोष्टींचा आपण म्हणजे हे शास्त्र समजून घेणं गरजेचं आहे. आपण जे टाकतोय त्याचा वापर किती होतोय, बरोबर आहे. आता पाण्याचं सर सांगतील पाणी कशा पद्धतीने दिलं गेलं पाहिजे, ड्रीपमधून तुम्ही कशा पद्धतीने, ड्रीपचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे की आपली जमीन ही 24 तास वापसा परिस्थितीला राहते. ते पाण्याची बचत किंवा रासायनिक खतांची बचत ही गोष्ट सोडून द्या, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की जमीन आपली वापसा परिस्थितीला राहते आणि त्या वापसा परिस्थितीला राहिल्यामुळे अन्न घटकाचं आणि पाण्याचं शोषण किंवा त्याची कार्यक्षमता ही या जमिनीमध्ये वाढते आणि त्याचं शोषण ह्या मुळांकडून ह्या पिकाकडून चांगल्या पद्धतीने होतं आणि त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होते. तर या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याचं व्यवस्थापन आहे, ज्यांनी जास्त उत्पादन घेतलं त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्याशिवाय ऊसाचं उत्पादन किंवा इतर कुठल्याही पिकाचं उत्पादन हे व्यवस्थित येणार नाही. आता सर्वसाधारणपणे आपण काय करू, आता हे सगळं शास्त्र समजलंय, आता एक एक गोष्ट पुढे घेत चालू आपण.